सर, नाव सांगा आपलं.
सूर्यकांत आसाराम देवकर.
कुठून आले?
संभाजीनगर.
काय त्रास होता इथे येण्याआधी?
इथं एक पायाला मला एकदम चालता येत नव्हतं.
बरं.
एकदम.
आले तेव्हाची कंडिशन काय होती तुमची?
एकदम मला दोन्ही हाताने धरून उचलून लावावं लागलं.
आणलं तेव्हा तुम्ही व्हीलचेअरवर आले होते ना?
हो हो बिलकुल बिलकुल.
बरोबर. आता काय वाटतंय ट्रीटमेंट झाली?
आता एकदम अं, म्हणजे पंच्याहत्तर टक्के असं रिलीफ वाटतंय.
बरोबर.
अं, मांडी घालून बस, पहिले मांडी घालून बसता येत नव्हतं आणि आता मांडी घालून बसता येतं आणि त्रास बी थोडासा आता कमी झालाय.
बरोबर. ओके. कशामुळे झाला होता त्रास तुम्हाला?
त्रास काही ते लक्षात नाही आलं सर. असं पाय कमरामध्ये थोडीशी लचक बसल्यासारखी झाली आणि नंतर ते एक दोन दिवसांनी त्रास एकदम सुरू झाला.
ओके. बरं.
सुरू झाला तर एवढा त्रास सुरू झाला की बस एका पायाला असं वाटतं किती पाच क्विंटल वेट बांधलं काय म्हणे.
बरं.
खाली बी टेकून देत नव्हता, वरती बी घेऊन देत नव्हता आणि झोपता वेळेस बी बसता येत नव्हतं, झोपता येत नव्हतं, कुठलेच काही मामूट काही करता येत नव्हतं.
बरं. त्रास भरपूर होता.
त्रास खूप होता, त्रास खूप भरपूर होता.
तो तो त्रास एका सिटिंग मध्ये कमी झाला ना पूर्ण आपल्या एका ट्रीटमेंट मध्ये?
हा हो, पहिल्या वेळेस मी व्हील चेअरवरती आलो. हा, आणि दुसऱ्या वेळेस आलो तर म्हणजे हा चालत आलो.
व्हीलचेअरवर आले तुम्ही, चालत आले स्वतः. ठीक, छान रिझल्ट आहे. कसं वाटलं तुम्हाला आमच्या इकडचा रिझल्ट? ठीक, धन्यवाद.
Thank you sir.
महालक्ष्मी पेन रिलीफ सेंटर. Okay.